अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आता एक ते दोन दिवसामध्येच गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू होणार आहे. चार डिसेंबर रोजी दत्त जयंती निमित्ताने प्रत्येक सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंत प्रत्येक केंद्रामध्ये, मठामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जाणार आहे. परंतु जे कोणी स्वतःच्या घरामध्ये हे पारायण करणार आहेत तर त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या वेळेनुसार हे पारायण केलं तरी देखील चालणार आहे. उदाहरणार्थ जर स्त्रियांना मासिक धर्म त्यांचा वेळ म्हणजे त्यांची जी तारीख आहे ती ह्या अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबरच्या या दरम्यान असेल तर त्यांनी त्यांची तारीख लक्षात घेऊन गुरुचरित्राचं पारायण हे अठ्ठावीस तारखेच्या अगोदर म्हणजे तुमची वेळेचं ऍडजस्टमेंट करून तुम्ही केलं तरी देखील चालणार आहे. किंवा तुम्हाला तुमच्या घराला सुतक किंवा विटाळ लागला असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारची सेवा ह्या ठिकाणी करू शकत नाही. परंतु तुमचं सुतक किंवा विटाळ हे अठ्ठावीस ते पाच डिसेंबर अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या दरम्यान संपणार असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण सुरू करू शकता. आणि ह्या पारायणाची सांगता जरी दत्त जयंतीच्या नंतर आलेली असेल तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही, तुम्ही नक्कीच हे पारायण करू शकता. त्याचबरोबर कुठल्या अन्य कारणामुळे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणे शक्य नाही तर त्यांनी श्री संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करावं. ते देखील श्री गुरुचरित्र पारायण करण्याचेच पुण्यफळ आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे मिळत असते. आणि अतिशय छोटा असा तो ग्रंथ असतो, अगदी सात अध्याय आहेत त्याच्यामध्ये, नक्कीच आपण ते ग्रंथाचं पारायण करू शकतो. त्याच्यासाठी वेगळी पूजा मांडणी देखील आपल्याला करावी लागत नाही. आता बघा, जे गुरुचरित्राचं पारायण करत असतात त्यांना प्रत्येकालाच अनुभूती ही येतच असते. त्यांचे सुरुवातीचे तीन ते चार दिवस असतात ते अगदी त्यांना नको नकोसे होत असतात. तर हे का होतात का? तर आपली दत्त महाराज आहेत ते आपली आपल्या पारायणाच्या काळामध्ये आपली परीक्षा ही शंभर टक्के घेत असतातच. असे नाही आहे की मी आता रेग्युलर म्हणजे दरवर्षी मी दोन तीन वेळेस गुरुचरित्राचं पारायण करते तरी देखील माझ्याबरोबर का परीक्षा घेत नाहीत का? नाही, माझी देखील दत्त महाराज परीक्षा घेतातच. परंतु जेवढे प्रखर अनुभव मला स्टार्टिंगच्या वेळेमध्ये यायचे तेवढे अनुभव आता मला ते येत नाहीत. कारण आता माझे जी काही मी ज्या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी बसते त्या ठिकाणची माझी वास्तू, त्या ठिकाणची माझी जागा आहे ती अगदी शुद्ध झालेली आहे. पूर्ण शुद्धीकरण माझ्या शरीराचं, मनाचं, आत्म्याचं, माझ्या पूर्ण वास्तूचं झालेलं आहे. त्याच्यामुळे कुठलीही निगेटिव्हिटी माझ्या आसपास देखील नाही. त्याच्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करत असताना माझ्या पारायणामुळे कोणालाही कुठल्याही निगेटिव्हिटीला त्रास होणार नाही. का? कारण माझ्या अवतीभोवती काही निगेटिव्हिटी राहिलेलीच नाही. परंतु थोडंफार काही ना काहीतरी आपण रोज बाहेर ये जा करत असतो. आपल्या घरामध्ये विविध प्रकारची कितीतरी माणसं येत असतात, जात असतात, कुठली व्यक्ती कुठल्या मान थॉटने, विचाराने आपल्या घरात येते ते आपण सांगू शकत नाही. तर त्याची नजर वगैरे देखील आपल्या घरामध्ये कधी लागून राहते, तर त्याच्यामुळे थोडेफार आपल्याला अनुभव हे येत असतात. परंतु एक ते दोन दिवस आपल्याला ते अनुभव येतात. परंतु असं नाही की आपल्याला पारायणच करायचं नाही. नाही, आपली जिद्द आपल्याला ठेवायची असते की नाही, मला पारायण करायचंच आहे, मला कितीही त्रास झाला तरी चालेल, पारायण मला करायचंच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी बसणार आहात तर नक्कीच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या पारायणाच्या दरम्यान गुरुदेव दत्त आपली परीक्षा घेण्यासाठी नक्कीच येत असतात. ते पाहत असतात की माझी जी सेवेकरी आहे, जी व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करत आहे, ती तेवढी क्षमता त्याच्यामध्ये आहे का, तो जो संकल्प घेऊन पारायणाला बसलेला आहे, त्याची इच्छा जी राखून पारायण करण्याला बसलेला आहे, तर तो फक्त मनाने हे पारायण करत आहे का फक्त, का नाहीतर फक्त बुद्धीने पारायण करत आहे तो, का फक्त दुसऱ्यांनी केलंय म्हणून तू करत आहेस का, असं देखील आपली परीक्षा दत्त महाराज नक्कीच घेत असतात. त्याचबरोबर आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा आपल्याला पूजा मांडणी करावी लागते. पूजा मांडणी करत असताना देखील आपण एक चौरंग टेबल ठेवून त्याच्यावरती पूजा मांडणी करतो. आता कोणाकडे जागा नसते तरी तुम्ही त्यावेळेस पूजा मांडणी नाही केली तरी काही हरकत नाही. गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तो आपल्याला आपल्या देवघरात ठेवला तरी देखील चालतो. परंतु आपण पारायणाच्या काळात जेव्हा अध्याय वाचण्यासाठी बसतो तेव्हा आपण जे ज्या ठिकाणी बसलेलो आहोत आपल्या आसनाच्या बाजूलाच आपल्याला एक आसन, स्वच्छ आसन आपल्याला नीट अंथरून ठेवायचं असतं, जेणेकरून आपलं जेव्हा पारायण चालू असतं, आपले जेव्हा अध्याय आपण जेव्हा वाचतो, पठण करतो, तेव्हा ते अध्याय वाचणे वाचताना अध्याय ऐकण्यासाठी दत्त महाराज स्वतः आपल्या घरामध्ये येतात आणि ते आपल्या बाजूला बसून आपलं पारायण ऐकत असतात. म्हणून आपल्या पारायणाच्या दरम्यान आपली वास्तू, आपलं शरीर, आपलं मन, आपलं शा आत्मा ही पूर्ण शुद्ध झालेली पाहिजे. जेव्हा पूर्ण शुद्धीकरण होतं तेव्हा दत्त महाराज आपल्याला प्रत्येक अनुभूती देत असतात आणि जी अनुभूती देतात ते आपल्याला सकारात्मक पद्धतीचीच अनुभूती देत असतात. गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं. आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार, सकारात्मक क्रिया घडण्याला सुरुवात होते. बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर प्रत्येकाच्या म्हणजे जेव्हा जे कोणी स्टार्टिंगला म्हणजे आता जे कोणी नवीन गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्यांच्याबरोबर पण हा अनुभव येणारच आहे, किंवा ह्याच्या अगोदर देखील जे पारायण करत होते त्यांना देखील असे भरपूर अनुभव आलेले आहेत. का म्हणजे काय, कुठले अनुभव आलेले आहेत, तर बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करण्याला बसतो, जेव्हा आपण अध्याय वाचतो, अध्याय पठण करण्यासाठी बसतो, तेव्हा त्या अध्यायाच्या ऊर्जेमुळे गुरुचरित्र हा स्वतः पाचवा वेद आहे. प्रचंड ऊर्जस्वी, प्रचंड महत्वाचा आणि अगदी आध्यात्मिक पूर्ण बाबींनी भरलेला, आपल्या पूर्ण जीवनाचा सार, आपल्या पूर्ण जीवनाची शिकवण ह्या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आहे, ग्रंथामध्ये आहे. मग ह्या ग्रंथाचे जेव्हा ओवी आपल्या तोंडातून निघतात, जेव्हा शब्द उच्चारले जातात, तेव्हा आपल्या अवतीभोवती जी काही निगेटिव्हिटी असते, मग ती निगेटिव्हिटी नकारात्मक शक्ती असेल, ऊर्जा असेल, कोणाची वाईट बाधा नजर असेल किंवा आपल्या स्वतःची शरीराची निगेटिव्हिटी असेल, आपले निगेटिव्ह थॉट्स असतील, निगेटिव्ह विचार आपले असतील, तर हे सर्व काही आपल्याला थांबवतात. का थांबवतात? कारण गुरुचरित्राचे जे ओवी आहेत ते ओवी ऐकल्यामुळे त्या आपल्या आसपास ज्या आहेत ती निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, त्यांना ते सहन होत नाही, त्यांना त्याचा त्रास होतो आणि त्याचा त्रास त्यांना होतो म्हणून ते आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. ती निगेटिव्हिटी आपल्याला पारायण करण्यापासून थांबवण्यासाठी सक्रिय होतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये बघा वाद होतात, तंटे होतात, आपल्याला आळस येतो, आपल्याला सारखं झोप आल्यासारखी होते, डोळा आपला सारखा लवतो. कोणाकोणाला एवढ्या म्हणजे अनुभव येतात की कोणाकोणाला गुरुचरित्राचं पारायण सुरू केल्यानंतर अगदी एक पारायण झालेलं आहे एक दिवसाचं, परंतु दुसऱ्या दिवशी त्याला भयंकर ताप आलेला आहे, भयंकर थंडी भरून आलेली आहे. बघा तीन ते चार दिवस प्रत्येकाला गुरुचरित्राचं पारायण करताना हा त्रास होतोच होतो, कारण गुरुचरित्र पारायण करताना आपली वास्तू शुद्ध होत असते. आपल्या वास्तूमध्ये जे काही नकारात्मक आहे, जे काही नकारात्मक ऊर्जा आहे, शक्ती आहे, बाहेरची बाधा आहे, कोणी तंत्रक्रिया वगैरे काही केलेलं असेल, कोणाची वाईट नजर, दोष जे काही आहे ते पूर्णपणे नष्ट होतात त्या ग्रंथाच्या ओव्यांमुळे. एवढ्या त्या ऊर्जस्वी अशा त्या ओव्या असतात. म्हणून आपल्याला त्रास हा नक्कीच होणार आहे हे प्रत्येकाने आपल्या डोक्यात ठेवावं आणि गुरुचरित्राचं पारायण तुम्ही नक्कीच करा. तुमच्या मनात आलेलं आहे, डोक्यात आलेलं आहे, पारायण करायचं आहे तर नक्कीच करा. आयुष्यातून एकदा तरी प्रत्येकाने गुरुचरित्राचं पारायण हे केलंच पाहिजे. दत्त महाराजांची सेवा ही त्याच्या हातातून एकदा तरी नक्कीच घडलीच पाहिजे. त्याचबरोबर आता बघा आपल्याला गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्या आयुष्यामध्ये असे भरपूर दोन ते तीन दिवस आपल्याला त्रास होतोय, मग आपण सोडायचं का? तर नाही, त्या ठिकाणी आपण कधीही थांबायचं नाही. आपल्या अवतीभोवती जी काही निगेटिव्हिटी आहे ती आपल्याला तेच प्रोत्साहन करत असते की तू थांब, हे नको वाचू, हे पारायण करू नको, कारण त्याला त्रास होतोय आणि आपण हे थांबलो तर त्याचा त्रास तो जाणार, परंतु आपल्या घरातून निगेटिव्हिटी मात्र जाणार नाही. म्हणून जिद्दीने आपण त्याच्यावरती आपल्याला वर्चस्व गाजवायचं आहे त्या निगेटिव्हिटीवरती. आपण जिद्दीने ठामपणे थांबायचं आहे. नाही काहीही झालं, मला किती त्रास झाला, मला ताप येऊ दे, थंडी येऊ दे, माझ्या घरात भांडणं होऊ दे, काहीही होऊ दे, मी हे पारायण करणार म्हणजे करणार आणि पूर्ण करणार, संकल्पयुक्त करणार आणि पूर्ण करणारच. जेव्हा तुम्ही ही जिद्द मनात ठेवाल तेव्हा दत्त महाराज नक्कीच तुमच्याकडून तुमचं पारायण आहे ते पूर्ण करून घेणारच, हंड्रेड अँड टेन पर्सेंट पूर्ण करून घेणारच. म्हणून पारायण करताना आपल्याला काही परीक्षा नक्कीच आपल्याला द्याव्या लागतात. आता हे परीक्षा द्याव्या लागतात तर ह्याच्यामध्ये आपले थोडेफार आपल्या कर्माचं प्रारब्ध देखील असतं. अगदी सात पिढ्यांपासून, तीन पिढ्यांपासून आपले जे कर्म आहेत त्याचे प्रारब्ध देखील भोगण्याचा हाच वेळ असतो. आणि ह्या पारायणाच्या दरम्यान आपल्याला आपल्या कर्माचं प्रारब्ध मिळतं म्हणजे मिळतंच, नक्की शंभर टक्के मिळतं. ज्यांचे कर्म चांगले आहेत त्यांना अगदी एकच दिवस त्रास होईल किंवा त्रास देखील होणार नाही. ज्यांचे कर्म वाईट आहेत, आता आपल्याला माहित नाही मागच्या जन्मी आपण काही वाईट कर्म केलंय, चांगले कर्म केले, आपल्याला माहित नसतं. त्याचबरोबर आत्ताच्या ह्या जन्मात देखील आपल्याकडून कळत न कळत काही वाईट गोष्टी घडल्या आहेत, वाईट विचार आपल्या मनामध्ये आलेले आहेत, त्याचे देखील आपल्याला कर्म हे भोगावेच लागतात, त्याचे फळ देखील भोगावंच लागतं. म्हणून हे प्रारब्ध पूर्णपणे संपेपर्यंत आपल्याला त्रास हा होणारच आहे. म्हणून आपण पारायण करत असताना माझ्या घरामध्ये भांडण झालं, माझ्या पतीबरोबर भांडण झालं, माझ्या बायकोबरोबर माझं भांडण झालं, असं झालं, तसं झालं, माझा ऍक्सिडेंट झाला, असं काहीही मनामध्ये आणायचं नाही. पारायणाला कुठल्याही प्रकारचा दोष द्यायचा नाही, कारण हे गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र ग्रंथ हा स्वतः पाचवा वेद मानलेला आहे आणि ह्याची एवढी ऊर्जस्वी क्षमता आहे की त्याच्यामुळे आपल्या घरातली जी काही आपल्या वास्तूमध्ये जे काही दोष असतात ते पूर्ण दोष ह्या पारायणामुळे आपल्या घरातून नष्ट होतात. आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, कुठल्याही प्रकारची तंत्रक्रिया वगैरे कोणीही आपल्यावर करू शकत नाही जेव्हा आपल्यावरती दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद वरदहस्त असतो. म्हणून प्रत्येकाने आवर्जून गुरुचरित्राचं पारायण आपल्याकडून एक तरी नक्कीच व्हायला पाहिजे असं तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, ट्राय करा. अगदी तुमच्याकडून तीन, पाच, सात, एकवीस, अकरा पारायण नाही झालं तरी चालेल, परंतु एक तरी पारायण प्रत्येकाने अवश्य करावं. त्याचबरोबर जे मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्राचं, ते प्राकृत ग्रंथ, ते प्रत्येकाला वाचता येईल हे शक्य नाही, कारण त्याचे उच्चारण मात्र वेगळे आहेत, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मंत्र आहेत. आता ते मंत्र वाचताना, त्याचा उच्चार करताना आपल्याकडून काही दोष होऊ शकतो, उच्चार आपला वेगळा होऊ शकतो, त्याच्यामुळे आपल्याला दोष लागतो. त्याच्यामुळे मूळ प्राकृत ग्रंथ वाचण्याच्या नादी लागू नये. जे दिंडोरी प्रणित केंद्र आहे तिथून जे आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण आपल्याला मिळालेलं आहे ते आपण सर्वांनी वाचायचं आहे. आणि मुख्यत्वे करून महिलांनी हे दिंडोरी प्रणित केंद्राचं गुरुचरित्र ग्रंथ आपण वाचण्याचंच आहे. आपल्यासाठी महिलांसाठी तर हे खास करून त्यांनी तयार केलेलं आहे. त्याचबरोबर दत्तात्रेय भक्तिसार जे आहे ते देखील तुम्ही वाचू शकता, दत्तात्रय कथासार आहे ते तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याचं पारायण तुम्ही करू शकता. पारायण करत असताना आपण आपल्या घरामध्येच राहून पारायण करायचं आहे, तुम्हाला मठात केंद्रात करणे शक्य आहे तर तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर पारायणाच्या वेळेस ज्या ठिकाणी पहिल्यांदा तुम्ही पहिल्या दिवस पारायण केलेलं आहे त्याच ठिकाणी तुमचं पूर्ण पुढचं पारायण झालं पाहिजे. पारायण करताना आपल्याला पाच ह्या चुका आपल्याकडून होऊन द्यायच्या नाहीत, प्रत्येकाकडून होत असतात, परंतु आपण हे नक्की लक्षात ठेवायचं आहे. पहिलं म्हणजे पारायण करताना वेळ वेळेचं सातत्य नेहमी ठेवायचं. आज सकाळी नऊला पारायण केलंय तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी देखील नऊलाच झालं पाहिजे.
सातला केलंय तर आपलं पूर्ण पारायण सकाळी दुपार दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी सात वाजताच झालं पाहिजे. त्याचबरोबर पारायण करताना जी जागा निवडलेली आहे त्या जागेवर बसूनच आपल्याला पुढचं पारायण पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर पारायण करत असताना स्टार्टिंगलाच आपण मंत्र जाप करायचा आहे. कुठलाही मंत्र घ्या, मग त्याच्यामध्ये ओम नमः शिवाय घेतला तरी देखील चालेल, श्री स्वामी समर्थांचा मंत्र घेतला चालेल, श्री गुरुदेव दत्त किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र एक माळ आपण जप करायचाच आहे. त्याच्यानंतर पारायणाचे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाच्या अध्यायाची वाचन सुरुवात करायची आहे. डायरेक्टली ग्रंथ वाचायला घ्यायचा नाही, कारण हे ग्रंथाच्या ओव्या अध्याय जे आहेत खूप प्रचंड ऊर्जस्वी असतात आणि प्रत्येकाचं शरीर ते ऊर्जा सामावून घेण्याची क्षमता प्रत्येकाच्या क्षम शरीरामध्ये असतं, पात्रता असतं असं नाही. म्हणून आपल्या अवतीभोवती दैवीय कवच निर्माण व्हावं म्हणून प्रत्येकाने अगदी एक माळ तरी श्री स्वामी समर्थ किंवा जे मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे, दत्त महाराजांचा मंत्र आहे, ओम नमः शिवाय आहे, हा मंत्र एक जाप एकशे आठ वेळा करायचाच आहे, एकशे आठ वेळा बोलायचा आहे, एक माळी जप करायचा, त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. <coughs> त्याचबरोबर कोणाकडून म्हणजे आपल्या प्रत्येकाकडून ही चूक नकळतपणे घडत असते किंवा कळतेपणे देखील कोणाकोणाकडून ही चूक घडून येते. तर ती चूक म्हणजे आपण कधीही पारायण करत असताना परान्न अजिबात घ्यायचं नाही. परान्न घेतला तर त्या ठिकाणी तुम्हाला दोष लागणारच, तुमचं पारायण पूर्ण होणार नाही. का तर परान्न कर म्हणजे काय, तर बाहेरचं अन्न. आता बाहेरचं अन्न म्हणजे काय, शेजाऱ्यांनी दिलेलं अन्न, बाहेरचं हॉटेलचं अन्न. आता शेजारी वगैरे कुठेही तुम्ही जे अन्न तुम्ही खाणार आहात ती अन्न कोणत्या विचाराने बनवलेलं आहे, ती अन्न बनवणारी व्यक्ती तिचे जे निगेटिव्हिटी असेल ती निगेटिव्हिटी विचार करत ती कुठला सकारात्मक विचार करते, नकारात्मक विचार करते आपल्याला माहित नसतं आणि ती जे काही विचार करते त्या अन्नामध्ये उतरतं आणि ते अन्न तुम्ही खाल्लं तरी देखील तुम्हाला दोष लागतो. त्याच्यामुळे आपण अजिबात हे बाहेरचं अन्न ग्रहण करायचं नाही. त्याचबरोबर सात्विक राहायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्हाला जर कांदा लसूण विरहित जेवण जेवता आलं तर शक्य झालं तर नक्की करा, नाही केलं तर काही हरकत नाही, एवढं काही तुम्हाला दोष ह्याच्यासाठी लागणार नाही. दत्त महाराज आहेत ते सर्वांना समजून घेतातच, परंतु काही नियम आपल्याला पाळायचेच असतात, कटाक्षाने पाळायचे आहेत, थोडेफार नियम आहेत ते नक्कीच पाळा. त्याच्यामुळे आपलं गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच यशस्वी होतं, सक्सेसफुल होतच होतं. तर फक्त आपले दत्त महाराज पारायणाच्या काळामध्ये परीक्षा घेतात आहे. आपल्या आसपास जी निगेटिव्हिटी आहे त्याच्यामुळे चिडचिड होते, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं पारायण बंद करावं, तर असं अजिबात करू नका. ध्येयाने अगदी जिद्दीने चिकाटीने तुम्ही तुमचं पारायण सुरू ठेवा. पारायण करणं हे आपल्या हातामध्ये आहे, पूर्णत्वात नेणं हे दत्त महाराजांच्या हातामध्ये आहे. म्हणून आपण जेवढी आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो, तेवढंच श्रद्धा व्यक्त करतो, तेवढंच दत्त महाराज आपल्या पाठीशी नक्की उभे राहतात आणि ते आपलं पारायण हे पूर्ण करून घेतातच. तर परीक्षा घेतात म्हणून दत्त महाराज आपली पारायण करणं थांबवणं हे अयोग्य आहे. प्रत्येकाने आपलं पारायण हे पूर्ण करावं.
तर आजचा माहिती तुम्हाला आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. त्याचबरोबर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब देखील करा आणि आपण जर फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या पेजला फॉलो देखील नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.